नमस्कार. सध्या काळ भरपूर पुढे गेलेला आहे आणि सिनेसृष्टीमध्ये सांगायचं झालं तर काळानं तर गतीच पकडली आहे. आता आपण जर विचार केला तर कोणताही चित्रपट कधीही चालत नाही आणि विशेष म्हणजे सहानुभूतीचं कार्ड खेळून, हे महत्त्वाचं की सहानुभूतीचं कार्ड खेळून आता चित्रपट चालत नाही. झापूक झुपूक या चित्रपटाची भरपूर चर्चा झाली, भरपूर मार्केटिंग झाली, परंतु हा चित्रपट अपयशी ठरला. आता जेव्हापासून हा चित्रपट अपयशी ठरलाय, चित्रपट ज्यांनी बनवलाय त्यांनी विविध लोकांवर विविध गोष्टींवर आरोप लावले, परंतु खरी बाजू खरी गोष्ट ही वेगळी आहे. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर झापूक झुपूक या चित्रपटाची भरपूर चर्चा झाली. त्याच्या मागचं कारण म्हणजे Suraj Chavan Bigg Boss Marathi season पाचचा विनर. तेव्हापासून या मुलाची भरपूर चर्चा रंगली होती. आता आधी रील स्टार याचा जर प्रवास बघितला तर आधी रील स्टार, त्याच्यानंतर बिग बॉस केलं आणि त्यानंतर चित्रपट. रील स्टारमध्ये तर भरपूर ट्रोल करण्यात आलं आणि त्यानंतर आला बिग बॉस सीझन. तिथं त्याचा माणुसकी म्हणून भरपूर गोष्टी समोर आल्या, तो कसा व्यक्ती आहे ते सुद्धा समोर आलं आणि त्यानंतर लोकांचं भरपूर प्रेम सूरजला मिळालं. एवढं प्रेम मिळालं की बिग बॉस सीझन पाचचा तो विनर ठरला. अतिशय मोठमोठे कलाकार बिग बॉस सीझन पाच मध्ये होते स्पर्धक म्हणून. आपण जर बघितलं तर वर्षा उसगावकर अतिशय मोठ्या अभिनेत्री या सीझनमध्ये आपल्याला दिसल्या. त्यानंतर पॅडी दादा तिथे आपल्याला दिसले. त्यानंतर अभिजित सावंत, अभिजित दादा सुद्धा आपल्याला त्या पूर्ण सीझनमध्ये दिसला. परंतु लोकांचं प्रेम मिळालं ते सूरजला. ठीक आहे, ती बाजू वेगळी. आता कोण विनर झालं पाहिजे होतं, खरंच कोण विजेता होता, तो बाजू आपण थोडासा बाजूला सरकू. परंतु सूरजला भरपूर प्रेम मिळालं आणि त्यानंतर लगेचच लगेचच फार घाई करण्यात आली आणि लगेचच त्याचा चित्रपट आला, झापूक झुपूक हा चित्रपट आला. परंतु लोकांनी झापूक झुपूक या चित्रपटाला प्रेम दिलं नाही. त्यामागे एक सत्यकथा म्हणजे फार गडबडीत फार गडबडीत हा चित्रपट बनवण्यात आला. त्याचं कारण म्हणजे सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न झाला. जेव्हापासून सूरज फेमस झाला होता ह्या मेकर्सला वाटलं की लवकरात लवकर हा चित्रपट आपण रिलीज करावा, सूरज या नावाला लोक विसरू नये यासाठी अत्यंत लवकर हा चित्रपट बनवण्यात आला. परंतु सर्व गोष्टी फसल्या. चित्रपटातच दम नाही, ना कथेत ना गाण्यात ना दुसऱ्या कोणत्या गोष्टीमध्ये दम दिसतोय, हे महत्वाचं आहे. आता भरपूर लोक म्हणताय की सूरज घाण दिसतोय, सूरजनं काय केलंय. ती खरी बाजू नाही. खरी बाजू आहे की चित्रपटामध्ये काहीच दम नाहीये. जर आपण कथा बघितली तर तीच कथा आहे जी आपण मागे बघतच आलोय, त्याच कथा आहे. श्रीमंत मुलगी आहे, गरीब मुलगा आहे, प्रेम होतं, भांडण होतं आणि बाकी गोष्टी घडत्या.
हे का बघितलं नाही का तुम्ही कधी? दुसरी गोष्ट जर बघितली तर गाणे काय एवढे चांगले नाहीये आणि विशेष म्हणजे एवढ्या गडबडीत बनवण्यात आलाय, म्हणजे एवढ्या लवकर शूटिंग सुरू केली, त्या लिखाणामध्ये काहीही काम न केल्याचं दिसून येतंय असं आम्हाला तरी वाटतंय. आता वळूया चित्रपटाच्या कमाईकडे. फार लवकरात लवकर तुम्हाला चित्रपटाची आतापर्यंतची कमाई सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर हा चित्रपट सर्वप्रथम तर हा चित्रपट पाच करोडमध्ये पाच करोडच्या आसपास हा चित्रपट बनवण्यात आला होता आणि या चित्रपटानं आतापर्यंत कमाई केली आहे एक करोड, एक करोडपर्यंत या चित्रपटानं कमाई केली. आता दिवसात जर कधी सांगायचं झालं, एक एक दिवसाचं जर सांगायचं झालं तर पहिल्या दिवशी या चित्रपटानं चोवीस लाख चोवीस लाख पहिल्या दिवशी कमावले. दुसऱ्या दिवसाची गोष्ट सांगितली तर जवळपास तेच झाले, एक वीस ते चोवीस लाखाच्या दरम्यान या चित्रपटानं कमाई केली आणि नंतर हा ग्राफ कमी होत गेला. तिसऱ्या दिवसात सांगायचं झालं तर एकोणावीस लाख या चित्रपटानं कमाई केली. चौथ्या दिवसात सांगायचं झालं तर सतरा लाख या चित्रपटानं कमाई केली आणि असा ग्राफ असा ग्राफ हा कमी होत गेलाय आणि चित्रपटानं आसपास एक करोडच्या आसपास कमाई केली आहे. आता बरीच लोक असं सुद्धा म्हणताय की सूरज गरीब आहे, गावाकडून आलेला आहे, त्याचा चित्रपट बघायला पाहिजे होता. हा भाग वेगळा, त्याला प्रेम मिळालं आहे ना, रील स्टार नंतर बिग बॉस केलं तिथं प्रेम मिळालं, परंतु इथं प्रेक्षक थिएटरमध्ये बोलवणं फार महत्त्वाचं आणि फार कठीण असतं. दोनशे तीनशे चारशे रुपये देऊन थिएटरला प्रेक्षक येतात, काहीतरी चांगलं बघतील ना, आणि तुम्ही कथेवर काम नाही केलंय, चित्रपटावर काम नाही केलंय आणि तुम्ही अपेक्षा करताय, हे चुकीचं आहे. मी सांगतो ना तुम्हाला, शंभर टक्के सांगतो, एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. जर चित्रपट चांगला असेल मग त्यामध्ये कथा ही चांगली पाहिजे, गाणी चांगली पाहिजे, ज्या अदर गोष्टी राहतात ग्राफिक्स म्हणा किंवा ज्या बाकी गोष्टी असतात त्या जर चांगल्या असल्या, अभिनय चांगला असला तर कोणताही चित्रपट असू द्या, महाराष्ट्रातला असू द्या, म्हणजे मराठी चित्रपट असू द्या, साऊथ चित्रपट असू द्या, बॉलिवूड चित्रपट असू द्या की पंजाबी चित्रपट असू द्या, आणि कोणताही कलाकार असू द्या, जुना कलाकार असू द्या किंवा नवा कलाकार असू द्या, चित्रपट चालतो म्हणजे चालतो. कितीही पी आर टीम लावा, चित्रपट चालणार म्हणजे चालणार. परंतु चित्रपटामध्ये दम पाहिजे, तसा चित्रपटाचा दर्जा पाहिजे, चित्रपट नक्की चालतो. या चित्रपटामध्ये तसं काहीही दिसलेलं नाहीये. सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय सरळ सरळ. मी का हे शब्द वापरतोय, कारण केदार सर हे खूप मोठे डायरेक्टर आहे, खूप चांगले, खूप अतिशय सुंदर असे त्यांनी चित्रपट आपल्याला दिले आहेत. जर तुम्ही त्यांचा जुना चित्रपट बघितला जत्रा, त्यानंतर जर कधी अतिशय चांगली कमाई करणारा बाई पण भारी देवा, आता जत्रा बघा, जत्रा अतिशय चांगला अतिशय विनोदी असा चित्रपट आहे, त्याच्यामध्ये दर्जा होता, लोकांनी प्रेम दिलं. त्यानंतर बाई पण भारी देवा, खूप कमाई केली या चित्रपटानं, खूप चांगली कमाई केली. याचा अर्थ असा होतो की चित्रपट चांगला असला की प्रेक्षक प्रेम देणारच. आता याच्यामध्ये कोणतीच पी आर टीम लावायची गरज नाही. आता मला असं वाटतं की झापूक झुपूक या चित्रपटाला पी आर टीम लावायची गरजच नसेल पडली, कारण सध्या सूरजची हाईप भरपूर प्रमाणात होती, नकारात्मक म्हणा किंवा सकारात्मक म्हणा, परंतु हाईप होती, ट्रेंडिंगमध्ये होता, तरी सुद्धा चित्रपट चालला नाही. यावरूनच समजून जायचं की प्रेक्षक सध्या भरपूर हुशार झाले आहेत. ट्रेलर, टीजर आणि बाकी गोष्टी पाहून चित्रपट कसा आहे ते नक्की सांगतात. आता लोक पण भरपूर असतात. आता तुम्ही जर ही बातमी ऐकली तर तुम्ही स्वतः वेगवेगळ्या शिव्या देतात. बातमी अशी जोडली की सूरज चव्हाण हा पुढचा दादा कोंडके आहेत.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
आता यांची तुलना म्हणजे सूरजची तुलना दादा कोंडके यांच्यासोबत करतात म्हणजे किती मूर्ख, किती मूर्ख लोक असतील ते, किती मोठे अभिनेते, किती मोठे गायक, किती मोठे डायरेक्टर आहेत आणि त्यांच्यासोबत तुलना. आता ही गोष्ट सूरज किंवा ह्या टीमला तर नक्कीच माहीत नसेल आणि चांगली गोष्ट आहे की त्यांना ते माहीत नाही आहे. दादा कोंडके यांनी आपल्याला अतिशय सुंदर, अतिशय चांगले असे चित्रपट दिलेले आणि असं नाही की एक चित्रपट चालला, दोन तीन फ्लॉप झाले, परत चालले. लगातार तेरा चौदा ब्लॉकबस्टर, लगातार हा, लगातार तेरा चौदा ब्लॉकबस्टर देणारे म्हणजे दादा कोंडके. आता थोडक्यात, अगदी थोडक्यात त्यांचे चित्रपट आपण जर बघितले तर पळवा पळवी, सोंगाड्या पहिला चित्रपट अतिशय हिट ठरला. पहिला चित्रपट त्यांचा सोंगाड्या होता, अतिशय हिट ठरला. त्यानंतर अशोक सराफ यांच्यासोबत अतिशय चांगली कॉमेडी असलेला चित्रपट, अतिशय विनोदी चित्रपट आजही बघू शकतात, पांडू हवालदार हा चित्रपट तुम्ही एकदा बघाच, अतिशय विनोदी चित्रपट आहे, तो सुद्धा त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर असे भरपूर चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेले. बरं, चित्रपटच नाही तर गाणी सुद्धा दिलेली, अतिशय हिट गाणी आजही वाजतात. जसं की ढगाला लागली कळ हे गाणं एवढं गाजलं, दादा कोंडके यांचं हे गाणं आजही वाजलं जातं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर शालू बनारसी हे गाणं त्यांचं आहे. तर असे भरपूर हिट गाणे सुद्धा दादा कोंडके यांनी दिलेले आणि त्यांच्यासोबत तुलना मूर्ख.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर झापूक झुपूक हा चित्रपट अपयशी ठरण्यामागे खरं पाहिलं तर चित्रपट बनवणाऱ्यांचीच चुकी जास्त प्रमाणात दिसत आहे. बाकी तुमचं याबाबत मत काय, सूरजची चुकी आहे की दुसरी कोणती गोष्ट आहे, नक्की कमेंट करून सांगा. Thanks या बटनाचा वापर करा, जॉईन व्हा आपल्या चॅनलला आणि विविध व्हिडिओ बघा. बाकी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.